नमस्कार, मी कॉम्रेड पी जी गावंडे. आपण पाहता news gharaneshahi Digras. मित्र, दरवर्षीप्रमाणे याही वर्षी भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची जयंती चौदा एप्रिल रोजी संपूर्ण देशामध्ये, संपूर्ण राज्यामध्ये, बाहेर देशामध्येही सुद्धा साजरी होत असते. एकशे चौतीसवी जयंती, भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची एकशे चौतीसवी जयंती चौदा एप्रिल रोजी साजरी झाली आहे. आपल्या दरवर्षीप्रमाणे बाबासाहेबांच्या पुतळ्या परिसरामध्ये आणि त्याच निमित्ताने महात्मा ज्योतिबा फुले यांची अकरा चारला जयंती साजरी झाली आणि चौदा एप्रिलला बाबासाहेबांची त्या ठिकाणी कार्यक्रम साजरे होत असते. समता पर्वाचे सम-, समता पर्व संघटनेचे अध्यक्ष के टी जाधव सर, माजी नगरसेवक के टी जाधव सर हे असल्यामुळे कार्यक्रमाने अनेक शोभा वाढली आणि वाढवण्यात आली होती यावर्षी. आणि त्या समय त्याच अनुषंगाने चौदा एप्रिल रोजी पोलीस विभाग, सर्व पोलीस अधिकारी, पोलीस कर्मचारी, पोलीस आजी माजी त्याला म्हणतो आपण P S I, A P I, A S I, जमादार, शिपाई हे सगळे चौदा एप्रिल रोजी सगळं बंदोबस्तामध्ये गुंतलेले असतात, बंदोबस्तामध्ये अटकलेले असतात. त्यामुळे पोलीस विभागाने, दिग्रस पोलीस स्टेशनच्या पोलीस विभागाने एकोणीस एप्रिल रोजी भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची जयंती साजरी केली. मित्र, सायंकाळी सात वाजता पोलीस, पोलीस स्टेशनच्या परिसरामध्ये त्या समयी ठाणेदार शिवानंद वानखेडे
पोलीस स्टेशनला इतक्या ताणतणावामध्ये नोकरी करत असताना आपलं स्वत्वही आपण विसरतो. किंबहुना आमच्या पोलीसच्या भाषेमध्ये असं म्हणतात की पहिलं लग्न कोणाशी असेल तर वर्दीसोबत असेल. त्यामुळे पहिलं प्राधान्य, टॉप प्रायोरिटी असेल तर आमच्या कर्तव्याला असते. म्हणून आपले सण उत्सव, सर्व कौटुंबिक कर्तव्य हे दुय्यम स्थानी येतात आणि ह्यामधूनच हे पण जप जपायचं आणि आपलं कर्तव्य पण करायचं. म्हणून एक बॅलेन्स साधण्यासाठी पोलीस शक्यतो त्यांचे सण उत्सव हे काही दिवसानंतर किंवा दुसऱ्या दिवशी करतात. जसं गणपती, आम्ही सर्व गणपती विसर्जन नंतर आमचा गणपतीचं विसर्जन करत असतो. तर त्यातीलच हा एक छोटा खानी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची नुकतीच चौदा एप्रिल एकशे चौतीसावी जयंती आपण साजरी करत आहोत. उपस्थित सर्व पोलीस पाटील, होमगार्ड्स, या परिसरातील शांतता कमिटी, सन्माननीय सदस्य, पत्रकार बंधू, महिला बंधू आणि महिला भगिनी, सर्वांना सर्वांचं मनपूर्वक स्वागत करतो. आजचा दिवस फक्त एका विशिष्ट वर्गासाठी नव्हे तर या भारत देशासाठी फार मौल्यवान असा दिवस, ज्यांच्या जन्मशताब्दी म्हणून आम्ही साजरा करतो, म्हणजे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर. आम्हाला जर भविष्य उज्ज्वल पाहिजे असेल तर आम्हाला अशा महान पुरुषांची जीवन आम्हाला समजावे लागेल. त्यांची एक डिग्री तरी समजून घ्या. आपल्या घरात तेवढा उच्च विद्याविभूषित एक तरी असला पाहिजे. एम ए आहे, पी एच डी आहे, D S C, L L D, D Litt, bar at law. आणि या डिग्रीमध्ये काय केलं त्या व्यक्तीने, काय केलं, त्यावेळेची परिस्थिती किती विपरीत होती. असं म्हणतात अगेन्स्ट ऑल ऑड. आणि दुसरा एक वाक्य म्हणतात फ्रॉम डस्ट टू डोयन, म्हणजे राखीतून विश्व निर्माण करणारा, विश्व नव्हे तर ब्रह्मांड निर्माण करणारा असा जो, म्हणून त्याला बाबासाहेबांच्या चरित्रामध्ये जो पहिला फोटो आहे इंग्लिशमधलं चरित्र, त्या फोटो खाली लिहिलेलं आहे फ्रॉम डस्ट टू डोयन. तर हे आम्हाला आमचे वैभव, आमचे महान पुरुष ज्यांनी आमच्यासाठी एक शंभर वर्षाची नव्हे तर हजार वर्षाची बिदागी पेरून ठेवलेली आहे. इतकं सर्व समाजातील तळागाळातील सप्रेस डिप्रेस क्लासपासनं तर सर्वांना आमचे सण उत्सव, आमची परंपरा, आमचे धर्म, आमच्या रीती चालीरीती गुण्या गोविंदाने पालन करता येतील अशी एक युनिक व्यवस्था घटनेच्या रूपाने दिलेली आहे. आणि त्या घटनेचे शिल्पकार किंवा ज्यांचा सिंहाचा वाटा होता, हे युनिव्हर्सल ॲक्सेप्टन्स आहे. बरेचदा आम्ही अज्ञानात म्हणत असतो की बाबासाहेबांचा काय रोल आहे, तर बाबासाहेबांचा जे ड्राफ्टिंग कमिटीमध्ये सात मेंबर होते, एक मेंबरची डेथ झाली, एक मेंबर अमेरिकेत गेले, एक मेंबर त्यांच्या स्टेटच्या पॉलिटिक्समध्ये गुंतले, दोन मेंबर हेल्थ इश्यूमुळे येत नव्हते. अशा परिस्थितीत पूर्ण घटना लिहिण्याची जबाबदारी फक्त एकट्या बाबासाहेबांवर आली. आणि त्यांना एक लीगल एक्सपर्ट होते बी एन राव, ते सल्लागार होते. बी एन राव यांचंच भाषण आपण संसदेतलं ऐकलं तर आपल्या लक्षात येईल की किती मोठा मोठा कार्य आपल्यासाठी करून ठेवलं. म्हणून इतक्याही इतक्या कालावधीनंतर सुद्धा आमची लोकशाही आणखी बळकट होत आहे. म्हणून अशा व्यक्तींचे चरित्र आमच्या नवीन पिढीला समजणं उमजणं गरजेचं आहे, अन्यथा आम्ही विसरत चाललोय. त्याचं एक उदाहरण सांगतो. दोन तीन वर्षाआधी ए पी जे अब्दुल कलाम साहेबांचं एक फोटो पुतळ्याचं अनावरण झालं आणि त्यांच्या हाती वीणा दिलेली आहे. बाबूसिंगजी त्यांच्या हाती वीणा दिलेली. पन्नास वर्षानंतर तिसरी चौथी पिढी जर त्या वीण त्या पुतळ्याला बघेल तर ते काय म्हणतील, ए पी जे अब्दुल कलाम वीणा वादक आहेत, मिसाईल मॅन नाही. तर म्हणून पुढच्या पिढीला ही पिढी काय वाढवून ठेवते हे खूप महत्त्वाचं आहे. म्हणून पिढी बिघडली पिढी बिघडली हे म्हणण्यापेक्षा आम्ही पिढी घडवण्यासाठी काय करतो, तर ह्या सर्व गोष्टी आम्हाला कराव्या लागतील. चांगल्यात चांगले दर्जेदार पुस्तकं आमच्या मुलांच्या डोक्यात घुसले पाहिजे, त्यांनी त्याचं वाचन केलं पाहिजे. रोज मिनिमम जे काही आम्ही आमच्या मुलांच्या दिनचर्यामध्ये मुलामुलींना शिकवतो त्याच्यामध्ये दहा पानं इतर पुस्तकांचं वाचन शिकवा, हे एक नम्रपणे आवाहन करतो. आणि या आजच्या कार्यक्रमाला उपस्थित सर्वांचं पुन्हा धन्यवाद देतो. आणि माझे
आणि आपण या ठिकाणी उपस्थित राहिले त्याबद्दल मी पोलीस स्टेशनतर्फे आपल्या सर्वांचा आभार मानतो. दुसरा विषय असा की एक परवा दिवशी सर माझं पराग गवईसोबत बोलणं झालं, तर याच्या आधी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जयंतीला खूप मोठ्या प्रमाणात विक्रमी म्हणजे प्रचंड प्रमाणात विक्रमी अशी पुस्तक विक्री व्हायची, परंतु गेल्या जर चार पाच वर्षातला जर ग्राफ बघितला सर तर हा ग्राफ कुठेतरी कमी झालेला आहे. म्हणजे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जर कळायचे असतील तर तुम्हाला वाचावं लागेल आणि वाचनाकरता पुस्तकं खूप महत्त्वाची आहेत. त्याच्यामुळे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर हे डोक्यावर नाही तर डोक्यात घेण्यासारखे आहेत. त्यामुळे सर्वांनी आपल्या घरी आपल्या मुलांकरता आपल्या वाचनाकरता पुस्तकं विकत घ्या, म्हणजे जेणेकरून जो ग्राफ गेल्या चार पाच वर्षात कमी झालेला आहे तो पुन्हा नेक्स्ट चौदा एप्रिलपासून आपला वाढतीस लागला पाहिजे अशी सर्वांकडून अपेक्षा ठेवतो. आणि एक दोन ओळी खूप छान ऐकण्यात आल्या. चवदार घामाचा थेंब थेंब साचून बाबासाहेब करतात, की चवदार घामाचा थेंब साचून साचून बाबासाहेब करतात, फक्त नाचून नाही रे वाचून बाबासाहेब करतात, वाचून बाबासाहेब करतात. सर्वांचे आभार. सर्वांनी जेवणाचा आस्वाद.
प्रामुख्याने त्यांनी सर्व दिग्रस तालुक्यातले शांतता समितीचे सदस्य, दक्षता समितीचे सदस्य यांना निमंत्रण दिले होते, आमंत्रित केले होते. तसेच पोलीस पाटील संघटनेचे पोलीस यांना सुद्धा, पोलीस पाटील यांना सुद्धा आमंत्रित केले होते. तसेच गावातील प्रतिष्ठित नागरिक, आजी माजी मेंबर काही त्या ठिकाणी प्रामुख्याने उपस्थित होते. सय्यद अक्रम भाई, अजिंक्य म्हात्रे, पाणी पुरवठा माजी सभापती अजिंक्य म्हात्रे, केतन रत्नपारखी हा जोडी चळवळ करत आहे दिग्रस शहरामध्ये विकासाच्या कामावर आणि जे ज्या कामावर दुर्लक्ष होत आहे नगर परिषदचं या कामावर प्रकाश टाकत आहे हे जोडी अजिंक्य म्हात्रे, केतन रत्नपारखी यांच्यासोबत त्यांचे मित्रमंडळ हजर होते. त्यासोबतच कम्युनिस्ट पार्टीचे कॉम्रेड किशोरभाऊ कदम प्रामुख्याने उपस्थित होते. नेहरू शर्टावर लाल शिला आपल्याला दिसत आहे. कॉम्रेड पी जी गावंडे त्यांच्यासोबत हजर होते. कॅमेरामॅन मोहम्मद इक्बाल भाई सुद्धा त्या ठिकाणी प्रामुख्याने हजर होते. मजर खान सर, पत्रकार मजन खान सर आणि आपले किशोरभाऊ कांबळे पत्रकार पत्रकार मंडळी त्या ठिकाणी बरेचसे आपल्याला दिसत आहे. यशवंत सुर्वे, यशवंत सुर्वे भाऊ त्या ठिकाणी प्रामुख्याने दिसत आहे. गौतम भाऊ तुपसुंदरे, गौतम भाऊ तुपसुंदरे संपादक, दिशाचे राजकारण संपादक ते प्रामुख्याने दिसत आहे. सोबतच ठाणेदार एपीआय आपले वाघसाहेब प्रामुख्याने तिथं दिसत आहे गौतम भाऊ सोबत. आणि आपल्या दिग्रस नगरीचे माजी नगराध्यक्ष अनेक वेळा राहिलेले अनेक वेळा राहिलेले आपले विजय कुमार बंग माजी नगराध्यक्ष, सोबतच त्यांच्या उपाध्यक्ष नगर परिषदचे उपाध्यक्ष राहिलेले मोहम्मद जावेद पटेल हे जोडी दिसत आहे मित्र. या जोडीच्या काळामध्ये हे जोडी ज्यावेळेस विराजमान होती नगर परिषदच्या पदावर त्यावेळेस दोन टाइम पाणी भेटत होतं दिग्रसवासियांना. दोन टाइम नळ येत होते, सकाळ आणि संध्याकाळ. मग एक दिवसा एक टाइमवर आले, मग एक दिवसावर आड करून आले, मग दोन दिवस आड करून गेले, मग चार दिवसावर, आता सात दिवसावर आले. हो बापा, सात दिवसांना आम्हाला पाणी पुरवठा होते दिग्रस शहराला. इथं आमच्या अरुणावती प्रकल्प धुऱ्याला लागून आहे, आमच्या पायथ्याशी आहे हो. इकडे झोपून इकडे पाय करून झोपलं तर उशाला आहे आणि पूर्वेकडे पाय केले तर पायथ्याला आहे. असं पाणी पुरवठा भरगच्च पाणी आहे. आणखीन चार वर्ष पाऊस नाही आला तर आम्हाला पाणी पुरते एवढं पाणी आहे त्याच्यामध्ये. तरी पण आम्हाला पाणी सातव्या दिवशी भेटते. नगर परिषदचं याचा अर्थ नियोजन नाही. म्हणून त्या समय पुन्हा सुधीर भाऊ देशमुख प्रतिष्ठित नागरिक सुधीर भाऊ देशमुख आणि आपल्या नवनिर्वाचित खासदार यवतमाळ वाशिम जिल्ह्याचे खासदार संजय भाऊ देशमुख यांचे पीए संतोष भाऊ निकम प्रामुख्याने उपस्थित आहे. त्यांचं मित्रमंडळ त्या ठिकाणी दिसत आहे. संतोष भाऊ निकम सोबतच त्यांचं मित्रमंडळ आणि पत्रकार मंडळी बबनराव इंगळे, पत्रकार बबनराव इंगळे आपल्याला प्रामुख्याने त्या ठिकाणी दिसत आहे. बरेच पत्रकार मंडळी त्या ठिकाणी उपस्थित आपल्याला दिसत आहे. मित्र, संपूर्ण police staff, A P I, P I आणि ए एस I आमचे राजकुमार लाक्कर, राजू राज लाक्कर प्रामुख्याने त्या ठिकाणी आपल्या आणि नाटकर साहेब पी एस I Natkar हा आपले आलेल्या पाहुण्यांचा.
आणि स्वागत करत आहेत. या या, बसा बसा. राजू लाख ला- राजू लाखकर पी एस I आणि पी एस I Natkar साहेब आणि सर्व पोलीस स्टाफ, मुन्शीजी चव्हाण साहेब, सर्व पोलीस स्टाफ त्या ठिकाणी सगळ्यांचं, आमचे देवकर साहेब जमादार, बीट जमादार, कलगाव बीटचे देवकर, सर्व देवाचे देव ब्रह्मदेव, देवाचे देव ब्रह्मदेव टाले, आपले रविभाऊ जगताप जमादार, बीट जमादार रविभाऊ जगताप प्रामुख्यानं कोट घालून आपल्याला दिसत आहे त्या ठिकाणी, उत्साहानं दिसत आहेत. त्यांचेच असिस्टंट देवाचे देव ब्रह्मदेव टाले प्रामुख्यानं आहे त्या ठिकाणी. सर्व पोलीस मंडळी त्या ठिकाणी प्रामुख्याने उपस्थित आहे मित्र, आणि आजी माजी काही मेंबर त्या ठिकाणी प्रामुख्याने उपस्थित दिसत आहे. आणि चौदा एप्रिल निमित्ताने आपल्या दिग्रस पोलीस स्टेशनचे ठाणेदार सेवानंद वानखडे, सर्व अभ्यास आहे सेवानंद वानखडे साहेबाला, चारही बाजूचा अभ्यास आहे, चारही दिशाने अभ्यास केलेला आहे, सर्व पार्ट्याचा अभ्यास आहे, सर्व धर्माचा अभ्यास आहे. असे तो शिवानंद वानखडे यांनी मोलाचं मार्गदर्शन केलं. सोबतच वाघ साहेब, पी एस I वाघ साहेबांनी सुद्धा मोलाचं मार्गदर्शन असं केलं. थोडक्यात त्यांचं म्हणणं येत होतं, बाबासाहेबांना डोक्यावर तर घ्या, पण त्यापेक्षा जास्त डोक्यात उतरवा, डोक्यामध्ये त्यांचे विचार उतरवा, डीजे ना डीजे वाजवल्यापेक्षा अभ्यासात मन घाला. हे त्यांनी असे बोलून मग दोन शब्द बोलून मन चांगलं मनोगत व्यक्त केलं. धन्यवाद. सोबत आहे कॅमेरामॅन मोहम्मद इक्बाल भाई, घराणेशाही न्यूज, दिग्रस, यवतमाळ, महाराष्ट्र, इंडिया.